नमस्कार, मी सुनिती साठे. वाचनदोस्ती या चॅनेलवर आपलं स्वागत आहे. वाचन प्रेरणा म्हणून मी जे वाचणार आहे ते आपल्याला आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुम्हाला काय वाटतं? आपला भारत देशाचं चांद्रयान चंद्रावर पोहोचलं. आपल्या भारतीयांसाठी अभिमानाची बाब आहे. प्रत्येक भारतीयाचा अभिमानाने ऊर भरून आलाय. तुम्हाला काय वाटतं? यंदाचा वर्ल्ड कप आपण जिंकलाय. खेळामध्ये आपण मोठं प्रावीण्य मिळवलंय. तुम्हाला काय वाटतं? आज देश विकासाच्या मार्गावर असताना देशात स्त्रियांच्या आणि मुलींवर अत्याचार होत आहेत. स्त्रियांसाठी अनेक कायदे आणि सुरक्षा यंत्रणा असताना कुणाला भय वाटत नाही. तुम्हाला काय वाटतं? एकदा पेपरमध्ये आणि टीव्हीच्या माध्यमातून एका अभिनेत्याचा न्यूड फोटो झळकला. त्यावर अनेक माध्यमातून झोड उठवली गेली. तरी खाली त्यांनी फोटोखाली लिहिलंच. तुम्हाला काय वाटतं? प्रतिक्रिया द्या. निवडणुकांचा प्रचार थांबला. सर्व पक्षांनी आपला जाहीरनामा काढून मतदाराला आकर्षित करण्याचा प्रयत्न केला. कुठला पक्ष निवडून येईल? तुम्हाला काय वाटतं? खरंच हा प्रश्न आवश्यक आहे का? कुणी या प्रश्नाचं आपल्याला काय वाटलं हे सांगितलं तर काही फरक पडणार आहे? एखाद्या ज्वलंत प्रश्नावर राजकीय आणि सामाजिक विश्लेषकांना बोलावून त्यांचं मत घेतलं जातं. त्यांना अनेक प्रश्न विचारून सगळ्यांशी चर्चा घडवून आणतात. शेवटी शेवटचा प्रश्न सगळ्यांसाठी आहे. झटपट उत्तर द्या. तुम्हाला काय वाटतं? नीरज चोप्रा आशियाई क्रीडा आशियाई ॲथलेटिक्सच्या भालाफेकीत सुवर्णपदक त्यांनी मिळवलं. खरं तर चोप्रा महाराष्ट्रीयन आहे असा कोणीतरी शोध लावला. पानिपतच्या लढाईत जे चोपडा आडनावाचे मराठे होते ते हरियाणा तिकडे स्थायिक झाले. तुम्हाला काय वाटतं? प्रश्न समोरच्या व्यक्तीपुरता नसतो, तुमच्या मनालाही चाळा लावून जातो. मग शोध घ्यायला सुरुवात होते. चंद्र हा तर प्रेमात साक्षीदार म्हणून सगळ्यांच्याच बाजूने असणारा. चंद्र हा चांदोबा म्हणून लहान बाळांचा आवडता, प्रेमिकांचा सोबती. आपलं यान चंद्रावर जाण्याआधीच चंद्रावर प्रत्येक जण जाऊन आलेला असतोच. मन हे त्याचं यान चंद्राला गिरट्या घालीत असतं. चंद्र आता हातात आला. वैज्ञानिकांचा आणि भारतीयांचा मोठा विजय.
आणखी काय वाटतं? काय सांगू? खेळाबद्दल काय बोलावं? आधी आपण खेळातच हुशार असतो. कुठला ना कुठला खेळ खेळतच असतो. करिअर करायची संधी काही जणांनाच मिळते. आपल्या सगळ्यांना नाही मिळाली तरी खेळणाऱ्या कोणाच्या आणि कोणाच्या बाजूने प्रत्येकजण पाहत असतोच, अगदी स्वतःच खेळत असल्यासारखा. मग वर्ल्ड कप जिंकल्याचा आनंद किती झाला हे फटाके फोडून व्यक्त करतोच. स्त्रियांवर सर्रास अत्याचार होत असतात, याबद्दल आम्हाला काय वाटतं? प्रत्येक पुरुषात असलेला पशु ठेचून काढला पाहिजे. रानटी अवस्थेतील माणसाची ओळख काढली पाहिजे. सभ्यतेचा आवडणाऱ्यांच्या आत रानटी पशु असेपर्यंत स्त्रियांवर अत्याचार होत राहणार. त्याचा विचार आम्हाला काय वाटतं एवढ्यावर करून चालणार नाही. वाटण्याच्या पलीकडे जायला पाहिजे. उघडे नागडे फिरणारे आणि त्यांचे फोटो शेअर करणाऱ्यांवर काय प्रतिक्रिया द्यायची? जे झाकायची आपली संस्कृती आहे ते उघड करायची विकृती काही लोकांची असते. काय काय बोलणार? राजकीय पक्ष आणि निवडणूक यावर काही बोलण्यासारखं नाहीच. आधी राजकारण कळायला हवं. राजकारण थोडंसं समजलं की पुरे असं होत नाही. आपण फक्त मतदार असतो. आपल्याला जो कोणी उभा असेल त्यापैकी मत द्यायचं असतं. निवडून कोण येईल अशी कल्पना करत बसून काही उपयोग नसतो. आपण ज्याला मत देतो तो निवडून आला नाही तर आला किंवा आला, त्याची वाट धरायची, दुसरं काही. कोणी कोणी शोध लावतात, हा भारतीय वंशाचा आहे, हा खरा महाराष्ट्रीयन आहे, चांगला आहे. चांगल्याचा अभिमान असणं. तुम्हाला काय वाटतं? हा प्रश्न विचारला की चाळा सुरू होतो. विचारांनी गडबडही होते. विचारांची गर्दी व्हायला लागते. विचारातून आणखीन विचार सुचायला लागतात. एखादा निबंध लिहून काढायचा वाटायला लागतो. खूप प्रश्न रोज असतात नुसते जगण्याचे. बाकीचे प्रश्न हे प्रश्नच राहू द्यावे. आधी आपल्याला पुढचे रोजचे प्रश्न रोजच्या रोज कसे सुटतील हे पाहावं. आपले प्रश्न आपल्याला विचारता येतील का दुसऱ्याला? माझी अशी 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 अडचण आहे, माझ्यापुढे एवढे प्रश्न आहेत, ते नेमके पुरे कसे करायचे? तुम्हाला काय वाटतं?